Navsari जवळील अरुणोदय इंग्लिश शाळेचा यावर्षी दहावी परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून अनेक विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के ते सत्त्याण्णव टक्के पर्यंत गुण संपादित करून गुणवत्ता यादीत झळकले आहे. गेल्या चौदा वर्षांच्या निकालाची परंपरा यावर्षी सुद्धा विद्यार्थ्यांनी जोपासली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अरुणोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे, सचिव डॉक्टर भारती वसंत लुंगे, कनिष्ठ विद्यालयाच्या प्राचार्य विशाखा नाफडे, उपप्राचार्य सीमा कुथे, शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा राऊत, नीता काळमेघ, शिक्षिका जोशना इंगोलेसह सर्व शिक्षकांनी शुभेच्छा दिल्या. दहावीच्या परीक्षेत यश संपादन केल्याचे आपले श्रेय संस्था डॉक्टर वसंत लुंगे शाळेच्या सर्व शिक्षकांना दिले आहे. यासोबतच आपल्या आई वडिलांना सुद्धा श्रेय दिले आहे. गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांनी आमच्या सिटी न्यूज कडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार दर्शकांनो, अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहावीचा निकाल नुकताच लागलेला आहे. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांचं मी अजय शृंगारे आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं घवघवीत यश संपादन केल्याने आपलं स्वागत अभिनंदन करतोय. दर्शकांनो, आपल्यासमोर एक विद्यार्थी मी हजर करतोय, अमरावती शहराचाच आहे, गायकवाड आडनाव आहेत आणि या छोट्याशा उंची जरी कमी असली मात्र बोलका आणि अतिशय आजच्या युवकांना, युवतींना, सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा असं त्याचं वक्तव्य समोर आलेलं आहे. आणि या बाबतीतच आजच्या आधुनिक काळामध्ये वाढतं मोबाईलचं युग आणि याच मोबाईलच्या युगामध्ये गरीब घरातल्या विद्यार्थ्यांनी खरोखरच दहावीच्या या बोर्डाच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलं आहे. जाणून घेऊया त्याचीच प्रतिक्रिया, काय म्हणतो तो, काय नाव सांगशील मित्र तुझं?
माझं नाव रोहन दीपक गायकवाड आहे. मी अरुणोदय इंग्लिश स्कूल या शाळेचा विद्यार्थी आहे. मी दहावीतनी शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवले आहे. हे गुण मी माझ्या मेहनतीने मिळवले आहे. म्हणजे मी कुठलीच ट्युशन नाही लावली लावली. माझी घरची परिस्थिती खळबळली असल्यामुळे मला ट्युशन लावायला संधी नव्हती, पण मी माझ्या स्वतःच्या जिद्दीने अभ्यास करून हा एवढे गुण मिळवले.
बाबा काय करतो तुझे?
माझे बाबा सेंटरिंगचं काम करतात.
बा
त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिले आणि मला सांगितले की ट्युशन नसल्यावरही तू यश गाठू शकतो आणि त्यांच्यामुळेच मी आता इथपर्यंत पोचलो आहे.
परिसर कोणता, कुठं राहतो?
मी चक्रपाणी कॉलनी या परिसरात राहतो आणि मी जास्त तर वेळ पुस्तकात घालून.
तुझ्यासमोर असं काही कोणी आदर्श असेल डोळ्यासमोर की तू सिक्स्टीच्या वरच मार्क्स घेतलेला आहे, तर मोठ्या प्रमाणात तो अनेक तास अभ्यास केला आहे, कोण आदर्श ठरतो तुझ्यासमोर?
मी आदर्श तर माझ्या आईवडिलांनाच ठरवतो, कारण ते दिवस रात्र माझ्यासाठी खूप कष्ट करतात आणि तेच पाहून मला पण असं वाटतं की मी अभ्यास करायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे. आणि जास्त तर मोबाईलमुळे आजकाल खूप सारे वाईट प्रकार होत आहे, तर मी मोबाईलपासून दूर राहिलो आणि जेव्हा उपयोग पडला तेव्हा माझ्या आईबाबांच्या मदतीने मी पाहिला. तो एकटा मी कोण कुठंच काही मोबाईलवर पाहिलं नाही.
बरं, शाळेचं नाव का तुझ्या?
अरुणोदय इंग्लिश स्कूल.
बरं, काय इच्छा आहे समोर आता तू?
आता मी समोर जे ईची परीक्षा देऊन I I टीमध्ये माझा जायचं स्वप्न आहे आणि मी या स्वप्नासाठी सुद्धा मेहनत करेन आणि ते गाठण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
अ, मला एक तू तुला प्रश्न घ्यायचा विचारायचा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी या गेल्या वर्षीसुद्धा मुलींनी बाजी मारली बारावीमध्ये, दहावीमध्ये. यावर्षीसुद्धा मुली प्रगतीवर आहे, मुलांच्यापेक्षा समोर गेलेल्या आहेत. काय म्हणशील होते?
मुली समोर जात आहे कारण त्या निष्ठेने अभ्यास करत आहे. जर का पोरांनी पण अभ्यास ठेवला, मुलांचं जास्त तर राहतात की ते बाहेर गाड्या भेटतात तर घुमतात, त्यांना जर जास्त सवलती मिळतात त्यांच्या आईवडिलाकडून. जर का आईवडिलांनी त्यांच्यावर एक प्रतिबंध ठेवून केलं तर मुलंसुद्धा मुलींच्या सोबत निकालातनी पुढे जाऊ शकतात.
जीवनामध्ये यशस्वी होण्याकरिता, कोणत्याही परीक्षेत पास होण्याकरिता काय मंत्र देशील तू विद्यार्थ्यांना, आजच्या मित्रांना?
मंत्र एकच की आपलं यश म्हणजे ध्येय आठवणीत ठेवायचं, त्या ध्येयाला आपल्याला किती मेहनत करावी लागेल हे पण आठवणीत ठेवायचं आणि त्या मार्गाने जायचं. कधीच स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही, कारण मेहनतीने आपण काही पण करू शकतो.
माझं नाव प्रणव विशाल पिहुलकर आहे. मी अरुणोदय इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी आहे. मला इयत्ता दहावीमध्ये सत्त्याण्णव टक्के मिळाले आहे. म मा माझ्या या यशाचे श्रेय मी माझ्या पालकांना व माझ्या शिक्षकांना देईन. अजून मला पुढे I I टीमध्ये जायचं आहे.
माझं नाव सोम गजानन व्यवहारे आहे. मी अरुणोदय इंग्लिश स्कूल ह्या शाळेचा विद्यार्थी. मला दहावीमध्ये त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के मिळालेले आहे. माझ्या यशाच्या मागे माझ्या शाळेतील शिक्षकांचा व शाळेच्या सचिव व अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे पाटील व डॉक्टर वसंत लुंगे पाटील सर व भारती लुंगे पाटील मॅम यांचा खूप सपोर्ट आहे व माझ्या पाल्या पालकांचा खूप मला मार्गदर्शन मिळालं आहे. मी दहावीमध्ये चार ते सात घंटे अभ्यास केला आहे व मोबाईल कमीत कमी बघितला आहे. मोबाईलचा सदुप सदुपयोग मी त्यावेळेस घेतला होता आणि मला पुढे जाऊन मेडिकलमध्ये माझं भविष्य बनवायचं आहे. मला डॉक्टर बनवायचं आहे.
मी अरुणोदय इंग्लिश स्कूल या शाळेचा विद्यार्थी आहे. मला इत इयत्ता दहावीत चौऱ्याण्णव टक्के मिळाले आहे. डॉक्टर वसंत लुंगे पाटील सर व डॉक्टर व डॉक्टर भारती लुंगे पाटील मॅडम व आणि माझ्या पालकांनी मला मार्गदर्शन दिल्यामुळे मी एव एवढे चांगले गुण प्राप्त करू शकलो. मला मोठे मला पुढे सायंटिस्ट बनायचे आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये शोध घ्याय शोध करायचा आहे.
माझे नाव ओम मनीष पाचघरे आहे. इयत्ता मला दहावीमध्ये नाईंटी थ्री पर्सेंट भेटले आहे. मला याच्यानंतर आता I I टीकडे माझ माझे स्वप्न आहे. तर आता मी हां माझ्या आईवडिलांना, त्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली.
कुणाला श्रेय देतो?
मी जे अभ्यास करायचो ते पण तेव्हा म्हणजे की जागी राहायचे आणि मला मार्गदर्शन करायचे की तू कुठे चुकला, कधी कधी जर टेस्टमध्ये मला मार्क कमी आले तर मला ते सांगायचे की बा तुला का कमी मार्क आले, क क कशामुळे नाही आले, म्हणजे हे झाले. तर जे मिस्टेक मी म्हणजे की अंडर म्हणजे अंडरस्टँड करायचो आणि नेक्स्ट टेस्टमध्ये, पुढच्या टेस्टमध्ये मी ते म्हणजे हे करून चांगले गुण मिळवायचो. आणि आता आता पण ते मला मार्गदर्शन म्हणजे की हे करता आणि याच्यानंतर मला पण खूप मोठे व्य व्यक्ती असा चांगला नागरिक असं म्हणून बनायचं आहे.
माझं नाव युग श्रीधर मांडवे आहे. मी अरुणोदय इंग्लिश स्कूल याचा यांचा विद्यार्थी आहे. मला दहावीत एक्याण्णव टक्के मिळाले आहे. यांचं श्रेय मी डॉक्टर वसंत लुंगे भारती मॅडम व डॉक्टर वस डॉक्टर वसंत लुंगे पाटील सर यांना देतो आणि माझे वडील वडील व माझ्या पालकांना मी यांचा खूप मला खूप मोठा हेल्प मिळाला आहे, कारण की मला टेन्थमध्ये एवढे चांगले मार्क मिळण्याचं श्रेय मी सर्वात जास्त माझे टीचर गुरुजी आणि पालकांना देणार आहे.